गोकुळधाम म्हाडा सोसायटी खुटवड नगर नाशिक येथील घरमालक भाडेकरांच्या त्रासाला कंटाळले असून या दादागिरी करणाऱ्या भाडेकरूंना घर भाड्यानं देणाऱ्या घरमालकांवर कारवाई करावी अशा आशयाचं निवेदन सोसायटीमधील रहिवाशांनी म्हाडा अधीक्षकांना दिलंय. सदर सोसायटीचं कामकाज एकदम सुरळीत सुरू होतं, परंतु सदर सोसायटीमध्ये काही लोक म्हाडाने लिहून दिलेल्या अटी व शर्तींचा भंग करत आहेत. सदर म्हाडाने घर देताना अटी टाकल्या होत्या की तुम्हाला घर भाडेतत्वावर भाडेकरू टाकता येणार नाही, तरी काही सभासद सदर घरांमध्ये गुंड प्रवृत्तीचे भाडेकरू टाकत आहेत. सदर भाडेकरू घर मालकास त्रास देत आहेत. आमच्या सोसायटीत गर्दी गोंगाट करतात. आम्हाला पाण्याचा व सर्व गोष्टींचा सुविधांचा यामुळे त्रास होत आहे. ज्या घरमालकांनी भाडेकरू टाकले आहेत त्यांचे घर जप्त करून भाडेकरू पद्धत कायमस्वरूपी बंद करावी व तेथील भाडेकरू आम्हास ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल करण्याची धमकी देतात. त्यांची मुली व महिलांना भांडणाच्या वेळी पुढे करतात आणि खोटे गुन्हे घर मालकावर दाखल करतात. अशा भाडेकरूंवर त्वरित कारवाई करावी तसेच सोसायटी आवारात होणारे अतिक्रमण थांबवावे अशी मागणी सदर निवेदनात करण्यात आली असून याबाबत म्हाडा ऑफिसला चार वेळेस अर्ज केलेले आहेत, परंतु त्यावर कुठलीही कारवाई केलेली नाही असे स्थानिक रहिवाशांकडून सांगण्यात आलेलं आहे. सदर निवेदन देतेवेळी योगेश बागुल, धनराज आहिरे, श्याम बन्सीलाल, प्रमोद बाबूसिंग राजपूत, ज्ञानेश्वर बडगुजर, रवींद्र चव्हाण, आलोक पाटील, रोहिदास जाधव, अमोल सुदाम जाधव, अमोल सुदाम वाघ यांसह भाग्यश्री राजाराम करमपुरी, ज्योत्स्ना प्रवीण शिंदे, वर्षा सुनील मोरे, राजश्री चेतन कळले, सविता सोमनाथ बोराडे, ज्योती विलास सोनार, सारिका योगेश बागुल, शीतल अभिमान निकम, दीपक परदेशी, अंजना धनराज आहिरे, जयश्री आलोक पाटील, अपर्णा विश्वास घोडे सह मोठ्या संख्येनं रहि- स- सहवासी उपस्थित होते.
धाम खुटवड नग खुटवड नगरवासी म्हाडा सोसायटीकडनं आलेलो आहे. आम्हाला तीन वर्षापूर्वी आम्हाला म्हाडाने घरं दिले होते. त्यामध्ये आता म्हाडाने अशी अट टाकली होती की बा तिथे घर भाड्याने देणार नाही, पण त्यांनी घरमाल काही घरमालकांनी काही घरे भाड्याने दिलेले, त्या भाडेकरूंचा आम्हाला फार त्रास होतो. काही भाडेकरू असे गुंड प्रवृत्तीसारखे निर् आलेले तर ते आम्हाला त्रासदायक वातावरण निर्माण करतात आणि सतत ते पोलीस स्टेशनला येऊन आम्हाला धमकवतात. तर यावर त्या म्हाडाला आम्ही निवेदन वारंवार दिलेलं आहे आणि पोलीस स्टेशनलाही आम्ही अ, मागणी केली होती की बा आम्हाला त्या प्रोटेक्शन मिळावं, पण अजूनपर्यंत त्यांचं कोणाचंच काही सहकार्य मिळालं नाही.
आणि अनलिगली अनलिगली अतिक्रम अनलिगली अतिक्रम
ठीक आहे का? हे पण
त्या संदर्भात म्हाडाला आम्ही पत्रव्यवहार केला.
आणि आमच्या सोसायटीमध्ये धम्मध्वजाची
अं, साहेबांकडे निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. आमच्याकडे आमच्या इथं भाडेकरूंचा आम्हाला त्रास होत आहे आणि जे अतिक्रमण होत आहे सोसायटीमध्ये त्याच्याने भेदभाव होत निर्माण होत आहे. शांतता व्हावी म्हणून आम्ही या सोसायटी आपला म्हाडा ऑफिसला निवेदन देण्यासाठी आलेलो आहे की आमच्या सोसायटीमध्ये कुठल्याही प्रकारचं वादविवाद होणार नाही, असं धार्मिक स्थळ कुठलंही राहू देऊ नये, यासाठी आम्ही सोसायटीत आलो, म्हाडा स्व ऑफिसमध्ये आलेलो आहोत.
वादविवाद.
बांधकाम म्हणजे अतिक्रमण झालेलं आहे, ते अतिक्रमणही काढण्यात यावं.
त्या संदर्भात म्हाडाला.
त्या सम त्या संदर्भात म्हाडाला आम्ही निवेदन दिलेलं आहे. आम्ही आम्हाला न विचारता सगळे कामं करता येते आणि आम्हाला विचारायला पाहिजे. सोसायटीचे रूल रेग्युलर त्यांनी समजून सांगायला पाहिजे, त्यांना समजायला पाहिजे.
म्हाडाने सहकार्य करावे आम्हाला बा.
भाडेकरी उलट दम देता आम्हाला. सोसायटीत कसं राहायचं हेच माहीत.